हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात सगळेजण? सगळे चांगलेच असणार आहे. तर स्वस्त खा, मस्त राहा आणि अशा छान छान रेसिपी जरूर बघत राहा. तर आज आपण जास्त मेहनत न करता सोयाबीन masur pulav बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी सोयाबीन masur pulav बनवण्यासाठी येथे मी एक टोमॅटो कोथिंबीर कापून घेतलेला आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये जिरा तांदूळ ते घेतलेला आहे भात बनवण्यासाठी आणि येथे पावशेरच्या प्रमाणामध्ये सोयाबीन घेतलेला आहे. एक वाटी येथे काळा मसूर, अख्खा मसूर घेतलेला आहे. तर ही सर्व सामग्री आता आपण सोयाबीन masur pulav बनवण्यासाठी बघणार आहोत. तर इथे आपण आता फोडणीची तयारी बघणार आहोत. तर येथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल ॲड करून घ्यायचे आहे. तर तेल आपल्याला 1-2 मिनिटे चांगले गरम करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण आता जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत. जिरे अर्धा चम्मच आणि मोहरी अर्धा चम्मच आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि 2 चमचे आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहोत. कांदा लसूण मसाला 2 चमचे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. तर मसाल्याची रेसिपी सगळी घरगुतीच आहे. तर यानंतर यामध्ये तेजपान टाकून घेणार आहोत. 2 ते 3 पाणी आपण तेजपान टाकून घेणार आहोत. 2 चमचे आपण काळा मसाला, घरगुती जो काळा मसाला असेल ते तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. यानंतर एक टोमॅटो कापून घेतलेले होतं ते यामध्ये ॲड करून घेणार आहोत. थोडंसं अर्धा चमचा आपल्याला हिंग यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मीठ हे चवीनुसारच टाका, जेणेकरून टेस्ट चांगली येईल. तर हे सर्व आता आपण मिक्स करून चांगले असे परतून घेणार आहोत. आणि यानंतर आपण तांदूळ घेतलेला होता तो 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. यानंतर सोयाबीन घेतलेली होती ते देखील आपल्या 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. यानंतर आपण या फोडणीमध्ये सोयाबीन सर्व स्वच्छ धुवून टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सोयाबीन ही मसाल्यामध्येच आपल्याला चांगली अशी फ्राय करून परतून काढायची आहे, जेणेकरून खूप छान आपला masur pulav होणार आहे. तर छान अशी तेलामध्ये सर्व मसाल्यामध्ये आपण ही सोयाबीन चांगली अशी परतून घेणार आहोत, जेणेकरून मसाला सर्व असा सोयाबीनला मध्ये जिरण. तर यानंतर अख्खा मसूर आपण एक वाटी घेतला होता तो स्वच्छ धुवून यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तो देखील आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता छान अशी 2-3 मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर या मसाल्यामध्ये पाणी न ॲड करता आपण स्वच्छ तांदूळ धुवून सर्व मसाले, तांदूळ, सगळं इन्ग्रेडियंट्स आपण चांगले असे फ्राय परतून घेणार आहोत. मगच यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत, जेणेकरून खूप छान भाताची आणि चव छान येते. खूप छान असा हा सोयाबीन masur pulav होतो. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट होणारा पुलाव आहे. तर यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता, थंड पाणी हे ॲड करू शकता. तर यामध्ये मी अर्धा किलोचं प्रमाण होतं, तर यामध्ये मी 2 तांबे पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि छान असं सगळं एकत्र करून मिक्स करून हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. यानंतर थोडीशी यावर थोडीशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे आणि छान असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे, हलवून एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर आपण कुकरचं झाकण लावून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तर तुमच्या अंदाजेनुसार शिट्ट्यामध्ये कसा भात होतो तसं तुम्ही कुकरच्या शिट्ट्या काढून घेऊ शकता. तर 4 ते 5 शिट्ट्यामध्ये आपला भात एकदम छान असा शिजून तयार होतो. तर इथे 4 ते 5 शिट्ट्या झालेला आहे आणि एकदम कुकर गार झाल्यानंतरच आपण हा भात इथे काढून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता कुकर एकदम थंड झालेला आहे आणि याची वाफही देखील गेलेली आहे. यानंतर तुम्ही बघू शकता कुकरचं झाकण उघडून आपण आपला सोयाबीन masur pulav येथे तयार झालेला आहे. खूप छान, खूप सुंदर इथे हा सोयाबीन masur pulav इथे तयार झालेला आहे. एकदम कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर, चवीलाही छान असा खूप छान असा सोयाबीन masur pulav झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि कमी साहित्यामध्ये इथे तयार झालेला आहे. येथे सर्विंग डिशमध्ये मी तुम्हाला सोयाबीन पुलाव येथे काढून दाखवते. खूप आता कधीही आपल्याला भाजी पोळी खाण्याचा कंटाळा येतो किंवा तीच तीच भाजी आपण खाऊन कधीही बोर होतो, तर त्यावेळेस आपण झटपट ही रेसिपी करू शकतो आणि खाऊ शकतो. तर खूप छान असा सोयाबीन masur pulav इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि चवीलाही खूप छान झालेला आहे. भाजी पोळीचा कंटाळा आल्यास तुम्ही असा छान पद्धतीने masur pulav, सोयाबीन पुलाव करू शकता आणि खाऊ शकता आणि याचा आनंद घेऊ शकता. तर अशा पद्धतीने झटपट आणि कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये 10 मिनिटांमध्ये होणारा सोयाबीन masur pulav ची रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि रेसिपी आवडल्यास अशा छान छान रेसिपी तुम्ही बघू शकता. चॅनलवर जर नवीन आले असाल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. तर अशा छान छान पद्धतीने रेसिपी बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा.